नमस्कार शेतकरी बंधूंनो.
नमस्कार.
शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर SV Sonawane, वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख कृषी विज्ञान केंद्र, खरपुडी, जालना, महाराष्ट्र. मंडळी, आज आपण या ठिकाणी उभे आहोत गोलापांगरी, तालुका जिल्हा जालना या ठिकाणी. आणि आपण आमच्या मागं पाहतोय, खरं म्हणजे आता हा सप्टेंबर महिना आहे आणि आता तुम्हाला आंबा कुठे दिसणार नाही, पण पाठीमागं आपण जर बघितलं तर आंब्यानं लगडलेलं झाड आपण या ठिकाणी बघतोय. तर ही जो काही चमत्कार आहे हा इथला केलेला आहे याच गावच्या महिला शेतकरी कृषीभूषण जे अत्यंत अनुभवी आहेत अशा सौ छायाताई दत्तात्रय मोरे यांनी. आणि आज छायाताई दत्तात्रय मोरे आमच्यासोबत आहेत. आपण जो बघतोय तो आंबा हा याला 12ही महिने म्हणजे पूर्ण वर्षभर राऊंड the year याला आंबे असतात आणि ते आंबे खायला अत्यंत चविष्ट आहेत. तुम्हाला ऑफ सीझनमध्ये आंबे खायला मिळतात. आणि आंब्याचं झाड जे आहे सध्या एकच झाड आहे, पण हे झाड जे यांनी जतन केलेलं आहे तर ते करण्यामागं त्यांनी काय मेहनत घेतलेली आहे हे आपण निश्चितपणे या ठिकाणी पाहूया. आणि मंडळी, आपल्याला सांगायला आनंद वाटेल की हा जो आंबा आहे हा केशवराज या नावाने याची शेतकरी हक्क कायदा 2001 अंतर्गत केंद्र सरकार नोंदणी झालेली आहे आणि 18 वर्षाचे हक्क अधिकार हे आदरणीय छायाताईंना या ठिकाणी मिळालेले आहेत. आपण सर्टिफिकेट पाहू शकतो की या आंब्याला जे काही याची नोंदणी मिळालेली आहे किंवा आपण ज्याला पेटंट म्हणतो, आपल्याला जे भाषेत आपल्याला कळतं, तर हे पेटंट माझ्या हातामध्ये आहे, धरात आहे. तर हे पेटंट आहे की यांना या केशवराज या नावाने या आंब्याची नोंदणी या ठिकाणी झालेली आहे. तर निश्चितच आपलं उत्सुकता असेल की या आंब्याचे काय गुणधर्म आहेत, हा आंबा कसा तयार झाला किंवा यांनी कसा जतन केला, तर आपण ही जी माहिती आहे ही आपण छायाताईकडून जाणून घेऊया.
नमस्कार सर.
नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे कृषी विज्ञान केंद्रामार्फत.
नमस्कार.
आपण कृषी विज्ञान केंद्राच्या स्थापनेपासून जे सदस्य आहात, आपण महाराष्ट्र शासनाच्या कृषीभूषण, जिजामाता कृषीभूषण पुरस्कारप्राप्त शेतकरी आहात.
हो. हो.
आपल्या यापेक्षा आणखी पुरस्कार मिळालेले आहेत आणि आपण आधुनिक पद्धतीने शेती करता हे परिसरातल्या बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत आहे, पण आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, देशातल्या शेतकऱ्यांना माहिती व्हावी म्हणून याची माहिती आपल्याकडनं घ्यायचे मी प्रयत्न करतो.
हो. हो.
आपण अनेक चांगले प्रयोग केलेले आहेत, त्यापैकी हा एक प्रयोग आहे. मला हे सांगा की आपण जो हा केशवराज आंबा तयार केलेला आहे, हे आंब्याचं झाड इथं किती वर्षापासून इथं उभं आहे किंवा केव्हा तुम्ही याची लागवड केलेली आहे?
हो. हा सर, याला 25 वर्ष तरी झाले असतील. सुरुवातीला आमच्या लक्षातच नाही हा 3 बाराचा आंबा असेल म्हणून. आम्हाला पाण्याच्या काठाला होता, आम्हाला वाटलं हे पाण्यामुळं याला सतत बार येत असतील. पण नंतर आमच्या लक्षात आलं 2-3 वर्षाच्या नंतर की नाही, हा आंबा काहीतरी वेगळा आहे, आपण याला हे करायला पाहिजे. मग त्याच्यानंतर मग त्याच्या नेहमीच फळं असतात, त्याच्यामुळे त्याचा काही असा मोठा विस्तार होत नाही आहे सर त्याला.
बरं, मग तुम्हाला हे कधी कळालं की याला वर्षभर फळं येतात त्या पद्धतीनं?
त्या 3-4 वर्षाचं झाल्यानंतर, हां, 3-4 वर्षाचं झाल्यानंतर सलग याला 2-3 वर्ष आम्ही पाहिलं, त्याचं निरीक्षण केलं की याला सारखे फळं येतात.
अच्छा. बरं,
त्याला 3 बार येतात सर. एक आपल्या आंब्याबरोबर येतो, एक आता हा, आणि आता हा काढला की लगेच पुन्हा याला मोहर येणार.
ओके. अच्छा,
हां, आणि आता पण पाहू शकता तुम्ही त्याच्यावर किती.
तुम्ही दाखवू शकता आम्हाला की आंबे कोणत्या कोणत्या बाराचे कसे आहेत इथं, तर किती बाराचे आंबे आहेत?
आता हे आपल्या
आता हा मला असं वाटतं की हा सर्वात जुना बहार आहे. आता हा तोडायला आलेला आहे, हा कापण्या म्हणजे याला आलेला आहे.
हा तोडायला आलेला आहे. हो हो, आणि हा हे नंतरचा बार.
आणि आपण इथे बघतोय पाय माझ्या बोटासमोर एकदम सरळ हा एकदम छोटा आंबा आहे, म्हणजे हा त्याच्यानंतर हा काढायला येणार आहे.
हो,
अच्छा, आणि हा मध्यम याच्या आकाराचा आंबा आहे.
हा मध्यम आकाराचा.
हां, म्हणजे आपल्याला वर्षभर आंबे खायला मिळतात, हे अगदी बरोबर आहे या ठिकाणी.
आणि आपलं हो हो.
म्हणजे आपण कोणत्याही सीझनमध्ये रस त्याला खाऊ घालतो, पण याचा जो तुम्ही हा जो टिकवला यासाठी तुम्ही वेगळी काही मेहनत त्यासाठी केलेली आहे का? म्हणजे तुम्ही यासाठी काय मशागत केली किंवा कशा पद्धतीने त्याला तुम्ही एवढं मोठं केलेपर्यंत तेव्हा रोग दिसत नाही, कीड दिसत नाही, याचं कारण काय?
नाही काय नाही सर, मी आपल्या KVKच्या शास्त्रज्ञाला नेहमी वारंवारच फोन करत राहिले, कारण याला आपण रसायन आणि कीटकनाशक देतच नाही सर. याला सगळं आपण जैविकच देतो.
ओके,
कोणतंही असं त्याला रसायन म्हणजे खतं देत नाहीत कोणतं खालून त्याला.
अच्छा,
हां, आणि नीम नाही तर मग ते बिवेरिया हे असं वापरतो त्याला.
मग याची चव खूप चांगली असेल याची.
खूप चांगली चव चव.
अच्छा, आपण पाहता येईल का आंबा आता? फळ पाहता येईल आपल्याला?
बरं सर, विशेष सर त्याचे तिन्ही पण हंगामाचे जे फळं आहेत ना, याच्या चवीत काहीच फरक पडत नाही.
हां, अच्छा.
आणि वेगळे एक लक्षात आणून देते मी तुमच्या, आपला जर आंबे फुटतो आपण, तर आपल्याकडं पेपरला याला सगळ्याला आपल्याला ऐकायला मिळतं, खूप पाऊस झाला, मोहर गळाला.
हम्म, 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 हम्म,
पण या विशेष याच आहे, तुम्ही बघा इतका पाऊस झाला, वादळ झालं की किती जोरजोरात पण पावसाळा होऊन गेला, तरी याचे फळ टिकू नाहीत, मोहर गळत नाही.
हम्म.
आणि आंबा पिकून आता याच्यावर कितीतरी पिवळे फळं पाडाचे, आपल्या आंब्याचे फळं टिकत नाही पाड लागल्या.
नाही, बरोबर आहे.
आणि ह्याचं हे सुकलेले पण फळं आहे त्याच्यावर सर, पिकून सुकले ते फळं, तेच गळत नाही त्याचे.
म्हणजे याचा देठ एकदम पक्का आहे. याचा अर्थ असा होतो की हे खाली याला गळत नाही, म्हणजे देठ पक्का आहे याचा.
हां हो,
आणि आपण बघा आता आंबा किती सुंदर असा आंबा वाटतो. नॉर्मली आपले जे गावरान आंबे असतात किंवा इतर आंबे असतात त्याच्यावरती बऱ्याचदा आपल्याला काहीतरी डाग दिसतात, कीड, तसं याच्यावरती तुम्हाला काही या ठिकाणी दिसत नाही.
हां, एवढ्या पावसाळ्यातला आंबा आहे पण हे एकदम चमक आहे याला.
आणि आता याचा आपण जर हे बघितलं, हे दाखवा तुम्ही, हे बघा ताई, हां, आता हे बघा याचा किती सुंदर याची कोय, आम्हाला वाटतं कोय पण छोटीच आहे ना,
हे पहा, 10 ग्रामचीच भरेल, त्याच्यापेक्षा कमी भरेल.
कोय आहे. हां, आणि याचा सुंदर असा आरोमा सध्या येतोय, वास येतोय. आपल्याला येत नसेल परंतु आम्हाला इथं निश्चितपणे त्यामध्ये वास यायला लागलेला आहे.
आपण जर असा कट केला ना, आपण चमच्याने सुद्धा खाऊ शकतो, एवढा गर आहे त्याला, दशी नाही त्याच्यामध्ये.
हां, आणि याचा रस स्वतः आम्ही याचा रस खाल्लेला आहे, त्यामुळे अत्यंत चांगला याचा रसही खूप छान होतो यामध्ये आंब्याचा. आणि तर मग आता मला हे सांगा की साधारण किती आंब्याची फळं आपल्या यामध्ये मिळतील आता याच्यामध्ये,
बहुतेक 1000-1200 फळ निघेल सर.
आणि याचं सरासरी वजन किती असेल सरासरी एका फळाचं वजन?
किंवा 1 किलो किती आंबे बसतील आपले?
300. तीन बसतात.
1 किलो 3 बसतात, म्हणजे तुम्हाला 4 डझन, 4 किलोमध्ये 1 डझन आंबे बसतील साधारणतः याच्यामध्ये.
हो. हो. हो हो.
आपण कधी आता विकण्याचा प्रयत्न केला का छायाताई?
हो, खूप मागणी आहे त्याला.
बरं,
मागच्या मागच्या वर्षी नाही देता आले, कारण आपले स्नेही मुलाचे, मिस्टरचे, नाताचे, त्याच्यामुळं मग ते असे खाण्यात जातात पुन्हा.
साधारण काय भाव मिळाला?
4000 डझनपर्यंत.
तुम्ही ऐका,
नांदेडच्या लोकांना डॉक्टर परिणिती म्हणून डॉक्टर आहे, परितकर म्हणून डॉक्टर आहे, त्यांचे मला खूप वेळेस फोन आले. मी त्यांना एकदा द्यायचा प्रयत्न केला, पुन्हा नंतर मला नाही, 4000 रुपये डझननं मी त्यांना पाठवले होते.
4000 रुपये डझन एवढा या आंब्याचा भाव आहे. आता आम्ही शेतकरी पाहतोय या चॅनलवरती, तर आमची उत्सुकता अशी आहे की याचे रोपं आम्हाला मिळतील का? का तुमच्या आता तुम्ही अधिकृत तुमच्या नोंदणी आता?
हो, रोपं ह्या वर्षी नक्कीच मी करणार आहे सर.
अच्छा, तर माझी विनंती आहे की आपण याचे रोपं लवकरात लवकर तयार करा आणि काही शेतकऱ्यांकडे याचे रोपं द्या, जेणेकरून या चांगल्या वाहनाचा प्रसार, चांगल्या आंब्याचा प्रसार या ठिकाणी होईल आणि आपल्या प्रयोगातून निश्चितपणे इतरांना प्रेरणा मिळेल.
हा. हो. हो. हो.
मला माहिती आहे आपल्यासोबत आपले पतिराज आमचे दत्तात्रयजी मोरे साहेब, या ना इकडे, आमचे मोरे साहेब असतील, अंकिता आहे, अंकिता ही, या अंकिता इकडे, अंकिता ही त्यांची नात आहे, ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट आहे, आमच्याच कॉलेजची आहे.
भैया.
आणि या सगळ्यांनी, यांच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं छायाताईंनी एक अजून त्यांना परत बळ आलेलं आहे. म्हणजे खरं म्हणजे ते पहिल्यापासूनच आधीपासूनच प्रयोगशील आहेत, पण हा खूप चांगला प्रयोग या ठिकाणी झालेला आहे आणि आपल्याला खूप खूप शुभेच्छा या कामासाठी. आपण याचे शेतकऱ्यांच्या पर्यंत हे रोपं पोचतील, याचे फळं पोचतील आणि यातून आपलं अर्थार्जन तर होईलच, परंतु आपण अनेक कुटुंबांचं यापासून भलं करू शकता. या शुभेच्छासह आपला मी खूप खूप अभिनंदन करतो.
हो. सर सर, एक गोष्ट मी सांगू शकते तुम्हाला. मी एक आता माझ्या व्हॉट्सअपवर कमेंट टाकली की कोण्याही एखाद्या गरोदर बाईला डोहाळे लागले तर 12ही महिने माझ्याकडे आंबा मिळेल.
वा वा वा, व्हेरी गुड. चालेल. हां, तर धन्यवाद आपण माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद सर. मी रोपं करायचे प्रयत्न करील आणि नक्कीच देईल.
Thank you.